चला सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आम्ही आता निघालेलो आहोत फिरायला. कुठे जाणार आहे, काय करणार आहे हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सगळी तयारी आमची झालेली आहे आणि आता सकाळचे आठ वाजलेत, आम्ही निघालेलो आहेत आणि आम्ही जाणार आहे महाबळेश्वरला. तर तुमच्याबरोबर मी सगळा व्हिडिओ शेअर करणार आहे. तुम्हाला जर जायचं असेल तर मी तिथे कुठले कुठले चांगले चांगले हॉटेल्स आहेत हे पण तुमच्याबरोबर शेअर करेन. चला बघूया. आता निघालोय आम्ही.
लयच कमी ती पाहिल्यावर
छान वातावरण आहे आणि पावसाळी वातावरण आहे, आभाळ आहे, प्रवासाला एकदम योग्य वातावरण आहे, मस्त वाटतं.
मेन आपलं काम झालं काय कुठे पळा सेल मारा कुठे.
हे बघा आम्ही चाललेलो आहे आणि वातावरण खूप छान आहे बाहेरचं. पाऊस यायला लागलाय, मस्त हिरवगार वाटतंय, फ्रेश वाटतं अशा वातावरणामध्ये जायला. उन्हाळ्यात नाही मजा येत एवढी. आता कुठल्या तरी हॉटेलला नाश्ता करूया. हे बघा आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये आणि इथे श्रीकृष्ण हॉटेल म्हणून आहे. सकाळी नाश्ता आणि बाहेरचं वातावरण बघा किती छान आहे. मस्त पाऊस येतोय आणि छान वाटतंय सकाळी नाश्ता करायला.
भाई भाई
हे पण आलेले आहेत.
हम्म हाय, वातावरण खूप मस्त आहे.
हा तर बघा
हॅलो हॅलो
ओमकार
मस्त. आता इथे आम्ही ना मिसळ पाव ऑर्डर केलाय. सकाळी गर्दी कमी आहे आणि मेन म्हणजे ना बाहेर मस्त प्लिजंट वातावरण आहे एकदम आणि ऊन अजिबात नाहीये, एकदम छान वाटतंय फिरण्यासाठी.
आम्हाला बघू दे
चला बघूया. मस्त मिसळ पाव आलेला आहे,
भैया
छान आहे. या तुम्ही पण सगळेजण नाश्ता करायला. का हो, चांगली आहे का? चला
काय
मोरचं बटन दाबा एकदा.
मस्त नाश्ता केला आम्ही. आता मिसळ पाव खाल्लाय छान.
परत दाबा, परत दाबा, बस परत दाबा, बस.
आता काही टेन्शन नाहीये, मस्त चाललोय आता फिरत फिरत. भारी वाटतंय एकदम आज.
लाल पोरी चालली
हा आमचा ओमकार वडापाव खाल्ला ना, वडापाव खाल्ला आणि मस्तपैकी सगळेजण आम्ही चाललोय आता फिरायला. सगळं शेअर करणार आहे मी तुमच्याबरोबर. चला बघूया.
गाडी होई.
का आई येत नव्हतं पहिले चार वर केलं तर.
मुलांना आहे ना असं वाटत होतं की बाहेर न्यावं आम्हाला. परीक्षा झाल्यानंतर असं थांबल्यासारखे झाले होते घरामध्ये.
त्याच्यामुळे म्हटलं चला आज जाऊ, आज ठरवलं. आणि ना एका दिवसात ठरलं आमचं जायचं, आधीपासून काहीच प्लॅनिंग नव्हतं. अं, काल सकाळी ठरलं की खूप कंटाळा आलाय घरामध्ये, त्याच्यामुळे आणि दोन दिवस आपण आपल्यासाठी द्यायलाच पाहिजे. रोजचंच रुटीन असतं, दोन दिवस आपण आपल्या स्वतःसाठी. मग तुम्ही कुठेही जा, जवळपास जा किंवा कुठेही पण बाहेर जाऊन तुम्ही अ, थोडंसं रिलॅक्स होणं खूप गरजेचं असतं. कारण आता सगळ्यांचीच लाईफस्टाईल खूप टेन्शनची झालेली आहे. शेड्यूल पूर्ण पॅक असतात सगळ्यांचे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे एकदम एकाएकी आमचं ठरलं की जायचं म्हणून आणि मग निघालो आम्ही. बघा, आम्ही आलेलो आहे महाबळेश्वरला. हे बघा केवढं धुकं आहे बघा, हे बघा केवढं धुकं आहे बघा.
नाही, हे बाई पार्किंग.
हे बघा
हे पुढं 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 पार्किंग.
खूप भारी वाटतंय. आणि एवढी थंडी आहे इकडे, खूप थंडी आहे, खूप जास्त थंडी आहे.
ही बाई, ही पुढं, ही बाई इथे दिसते पार्किंग.
हे बघा.
पेट्रोल पंप
चला आता आपण पर्चेसिंगला जाऊ, काहीतरी घ्यायला पाहिजे बाहेर आलं की, आहे की नाही.
पुढं आहे ना, पुढं पण आहे ना, ठीक आहे ठीक आहे.
चला बघूया. आम्ही आलेलो आहे, हे बघा, पण एवढी थंडी आहे. हे बघा धुकं बघा, दिसतंय का काही? एवढं धुकं, एवढं धुकं आहे. हे पार्किंग आहे इथे आणि हे एवढं धुकं आहे आणि एवढी थंडी आहे. एकदम भारी वातावरण आहे महाबळेश्वरचं. आणि काल ना आमचे फोनच डिस्चार्ज झाले, त्याच्यामुळे मी काल व्हिडिओ घेऊच शकले नाही. हे बघा एकदम भारी आहे. आणि आता आम्ही जातो शॉपमध्ये सगळं पर्चेसिंग करायला. इथे काय काय मिळतं. पाऊस पण येतोय, धुकं बघा केवढं आहे. हा चला बघूया. ए पाऊसही आला, कसं काय जायचं रे? गेम झोन आहे, इथे मुलं आलेले आहेत, दाखवते मी तुम्हाला.
ताकद से मारा पूरा फूट जाएगा.
ते म्हणतात ताकद लावून मारायचं याच्यावर. हे बघा,
जोरात मारायचं ना. गुस्से से मारने का, अभी ये मारेगा देखो. कितना हो गया? कैसा मारेगा?
थांब थांब, याच्यावर जोरात मारायचं, गेम येतो.
पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, उनको मारने दो बिंदास.
उनको
दे मी मारतो. हा
गेम झोन आहे सगळा.
झालं का? नाही झालं.
आपण कुठला तरी गेम झोनच आहे. काय आहे त्याचं?
जोरात त्याच्यावर मारायचं, वरपर्यंत गेलं तर
क्या हुआ? Nine nine nine.
Six ten झालं.
हा
याचे हंड्रेड रुपीज आहे.
वरदान नाही नाही आता बस.
बाबा ते ए आई,
हे नाही रे, नाही
हम्म
आई क्लॉ मशीन.
नाही.
नाही ते नाही, ते नाही,
अरे भारी आहे खरंच.
हे कसं तिकडे पुढे बघू आपण, चल.
ते नाही, पुढे बघू ना आपण. मुलांना ना खूप अट्रॅक्शन असतं आणि इथे खूप लोकांना म्हणजे मायाजाल म्हणतात ना आपण, मायाजाल आहे सगळा. लगेच इथे यायला लगेच अट्रॅक्ट होतात मुलं.
पाऊस आहे आणि हा गेम झोन मध्ये आलोय आम्ही. पाऊस पण खूप आहे इकडे. मस्त वातावरण आहे.
आता हातात
तर मुलांनी आहे ना इथे गेम खेळायला आले मुलं गेम झोनला.
हा या, इसका क्या करना है? बैठ. काय करायचं आलं लक्षात नाही? मग उगाच उसको पता है वो क्या करना.
या का
हाँ भैया.
हा हा, राईट पैर लेफ्ट राईट करायचं. हा, असं. हा हा, रेस चालू झाली बघ.
गेम खेळायला आलेत पोरं इथे.
लांबून ते होय ना माणूस या एक नंबरला जा. मागच्या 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 एक नंबरला जा ना.
इथून येत आहे ना.
हा, दोघी हा गेला. खंडाळा घाटात चालला का रे?
हा पाहिलं का? हा पाहिलं का? राजा कसा बसलाय?
Left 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 सेंटरला घ्या, जाऊ दे सरळ. हे राईटला.
वा.
हा, सरळ लेफ्ट. सेंटर नाही घ्या, जाऊ दे सरळ. हा, राईट. हा, सेंटर. अरे,
अरे,
सगळं तोडून टाकले हिने. काही खरं नाही.
हा ओंकार बसलाय खेळायला.
बाईक बाईक गेला रे ट्रॅक वर गेला रे. अरे गेला ट्रॅक वर. अरे लेफ्टला कुठं गेला?
मस्त गेम खेळताय मुलं. हे बघा, मस्त वाटतंय की नाही? झाडी, घनदाट जंगल आहे एकदम भारी. आणि इथे घाटामध्ये ना ट्रॅफिक खूप जाम झालेली आहे. हे बघा, फुल ट्रॅफिक जाम आहे. हे बघा मॅगी, आम्ही मॅगी घेतली खायला <laughs> गाडीमध्ये. मुलांना काही काही लागतं. मस्त घाट आहे, माथेरान सारखंच आहे थोडं थोडं.
आणि भीमाशंकर भारी आहे. उतर.
एकच आहे.
Same same.
तिथं पॉईंट आहे, पण असं पसरलेलं आहे.
हा हा, तिथं मंदिर आहे.
ते एकच टप्पा आहे.
गायत्री तेच म्हणे, मंदिरं वगैरे बघा तिथले.
कुठे?
तिथलेच खूप सुंदर सुंदर आहे. शंकराचं मंदिर आहे, नंतर नदीचा संगम आहे.
कुठे विचार ना तिथे.
इथे गाईडला विचारायचं ते. पाऊस आला जोरात आणि धुकं बघा किती आहे बाहेर,
हम्म.
तिथे आहे ना चार्जिंगला मला नेमकं तिथं पॉईंट नव्हते, नाहीतर
काहीच पुढचं दिसत नाहीये. आणि आता बारा वाजत आले
झाली ना बऱ्यापैकी
रात्रभर.
दुपारचे, पण इथे काहीच दिसत नाही,
किती?
मला पॉईंट चाळीस टक्के.
एवढं धुकं आहे. माय गॉड. आणि एवढं सुंदर प्लिजंट वातावरण आहे, खूप सुंदर वातावरण आहे.
हा, ठीक आहे, मग पुढे घेऊ ना आपण, तिथे होतील ना. कॉड आहे ना अथर्वची, दे ना लावून.
कुठे?
अथर्व तिथे कसं आणि खाली आहे, खाली आहे.
अथर्व खाली बॅग त्याच्यात आहे, आतमध्ये आहे ना.
त्याच्यात प्लेट्स दिले आहेत का?
नाही, हिरव्या बॅगेतच आहे ना.
इश्क है ये इश्क है, इश्क है
हो, मग त्याला तेच म्हटलं बाहेर काढून
त्याच्यात
हम्म, काढून ठेव.
ठेव, चार्जिंग काढताय
ये
हम्म.
असं.
त्याच्यात प्लेट नाही दिली.
नाही
निसर्ग टाक बरं का अथर्व.
सुहानी नाही. आता आम्ही ना आमच्या रिसॉर्टला चाललोय.
निसर्ग काय आहे?
तिथे रिसॉर्ट पण कसं आहे, तुम्हाला पण यायचं असेल ना तर मी तुम्हाला दाखवते कसं आहे.
त्याला याच्यात पाणी टाकायचं होतं खरं
खूप छान आहे ते पण.
हम्म.
वायफरच्या.
काल रात्री आम्हाला खूप उशीर झाला
निसर्ग रिसॉर्ट,
आहे ना मग बिसलेरीची बाटली आहे.
पोचायला,
निसर्ग रिसॉर्ट.
चार बाटल्या आहे
ए बघू रे,
कारण काही ठिकाणी
ना, चार बाटल्या आहे ना.
ए ए अर्ध्या अर्ध्या दे ना एक थोडे थोडे.
रस्त्याची कामं चालू होती ना, आणि काही ठिकाणी
मग त्या टाकून देतो मी, दे ना
पाणी
आम्हाला लेट झाला यायला
उघडून.
प्यायचंय का?
ट्रॅफिकमुळे.
नाही नाही नाही, त्या नको, हाही दे, ती मोठी दे.
तर मग आम्ही तात्पुरतं रात्रीपुरतं एक हॉटेल घेतलं होतं.
उघडू का टाकू का पटकन? घे पुढे घे, मागच्या गाड्या आहे ना पुढे घे, पुढे घे ना तू दाबून, मग
आता तिथून निघालो आणि एका रिसॉर्टला आम्ही चाललेलो आहे.
जाऊ दे, मर्द येईल ना,
मी घेतो ना मग.
बघूया चला.
मर्द जाऊ दे ना, लय लय वेळ.
नाही नाही, असं नाही, असं पुढचा येऊन.
बघ एवढं धुकं आहे बघा, इतकं भारी वाटतंय ना.
घेऊ आपण. उघडं ठेवून घे. थांबे बाबाला काही.
म्हणूनच मी तुम्हाला म्हटले की वर्षातून दोन दिवस आपल्यासाठी हे पाहिजेच आणि काढायचेच आपण.
अरे तू थांब ना दोन मिनिट.
Every year two days in every year आपल्यासाठी पाहिजेच. मनासारखं फिरायला आपल्यासाठी वेळ द्यायला हवेच. चेंज होतं, माइंड रिफ्रेश होतं.
इकडे बघा, भारी दिसतं बस.
हम्म, समोर डोंगराळ भाग आहे.
तर भारी आहे. हे बघा इकडे, हे बघा किती मस्त वाटतंय, भारी आहे.
शेवाळे येलेले
एवढी ट्रॅफिक आहे या घाटामध्ये, एवढं धुकं एवढं धुकं आहे, काहीच दिसत नाहीये पुढचं. हे बघ आंबे बघ कसे पडले खाली, आंब्याचं झाड आहे.
हम्म.
अरे वा. हे बघा, हे बघा धुकं बघा किती आहे.
हे का काल सारखं नाही वाटत आहे.
हे बघा, हे फळं बघितले का कसे आहेत,
काल होतं आता ते काय
काल रात्र होती, आता सकाळ आहे. आता असंच वातावरण होतं.
तर भारी वाटतंय ना.
आल्यावर भरपूर रस्ते इकडं तिकडं
जग घूमेगा सारे जग
हम्म.
पसरलेले आहे, चौरस आहे चौरस.
सुहाना कोई, जैसी तू है वैसी रहना.
आपल्याकडे कसं वणी फक्त एकच सरळ आहे,
एकदम भारी आहे, जबरदस्त आहे.
हम्म.
काही काही अशा एकच हे मेन
हम्म.
क्या खोल खोल दऱ्या आहेत.
शिर्डी कसं आहे
हे बघ, हे झाडं
हम्म.
पसरलेले आहे,
हम्म.
आपल्या इकडे बघायला नाही मिळत नाही झाडं.
त्याच्यामध्ये काही पॉईंट इथं काही तिथं.
इथे बघा ही झाडं कशी छान आहेत.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर मग तुम्ही तुमच्या मार्गी लागल्यानंतर हो
निसर्गाच्या सानिध्यात असलेलं गाव आहे, भारी वाटतं एकदम भारी. आणि ना असंच क्लायमेट पाहिजे फिरण्यासाठी, उन्हामध्ये अजिबात मजा येत नाही.
ना मला फुल चार्जिंग पाहिजे असं मस्त भेटलं थोडंसं.
एकदम भारी.
हे घे ना फोटो.
तिकडे बघ ना, तुझं स्टँड देतो हा, काढ.
एकदम भारी आहे बघा. इथे दिसते तुम्हाला धुकं?
स्टँड तो काढ ना.
केवढं धुकं आहे बघा.
ती स्टिक काढ, स्टिक. ओ स्टिक कुठे आहे ती?
चला, दाखवते मी परत पुढे गेल्यावर. धुकं आहे बघा.
हवालदार उभा आहे तिथे, फोटो काढून घेतील तुम्ही.
हे वेण्णा लेक की आम्ही इथे संध्याकाळी येणार आहे. हे बघा, काय अ- गर्दी बघ किती आहे त्याला.
गर्दी पाहिली का?
नंबर खूप आहेत.
मग बाबा बघ.
हे बघा.
लावून तिथं फक्त मेन म्हणजे गाडी लावून आहे ना, मग तुम्ही
हे बघा.
हा हो, गाडी लावून
जा ना. गाडी लावायला जागा
हे बघा, एकदम भारी आहे.
पार्किंग नाही इथे, पार्किंग नाही.
असेल तर जाऊ मग आपण विचार.
काय?
आणि आता रूमवर जाऊ आपण.
नाही, रूमवर आता नको, त्याचा फोन आला माणसाचा.
वेण्णा लेक बोट क्लब.
हे बघा, हा बोट क्लब आहे इथे.
आता काही उपयोग नाही, ते उभं.
आणि हे बघा, इथे किती भारी वाटते बघा. कणीस हे बघा, किती भारी भारी पेरू, स्ट्रॉबेरी.
आई, इकडे धुका बघ.
हे सगळं इथे मिळतं. हे बघा,
हे काढू.
भारी वाटतंय. पेरू बघा काय भारी भारी ठेवले. हे बघा, इथे सगळे कणीस, हे सगळे खाण्यापिण्याचे स्टॉल इथे लागलेले असतात आणि खूप छान असं वातावरण आहे, एकदम भारी वातावरण आहे.
खाण्याचे स्टॉल आहे सगळे.
आम्ही जेव्हा काश्मीरला गेलो होतो ना, तेव्हा सेम असंच वातावरण होतं. सेम म्हणजे सेम. म्हणजे आमची फ्लाईट आहे ना कॅन्सल झाली होती अशा धुक्यामुळे. भारी आहे. हे बघा, हे बघा, काय भारी वाटते बघा. धुकं काहीच दिसत नाही, पुढचं काही दिसतच नाहीये, एवढं धुकं आहे, जबरदस्त धुकं आहे. हे बघा.